तर नमस्कार मित्रांनो, पहा पुढचा प्रश्न. एका टाकीचा तीन छेद पाच भाग दहा मिनिटांमध्ये भरतो, तर उरलेला भाग भरण्यासाठी किती वेळ लागेल? तर अशा प्रकारचे प्रश्न टी सी एस आणि I B P S परीक्षेमध्ये हमखास विचारले जातात. तर कशा पद्धतीने सोडवायचा हा प्रश्न? तर बघा, आपल्याला दिलंय काय, तीन छेद पाच हा भाग आपल्याला दहा मिनिटांमध्ये भरतो, म्हणजे पाचच्या तिसरा भाग हा आपल्याला भरण्यासाठी दहा मिनिटे लागतात, दहा मिनिटे. तर राहिलेला भाग किती आपला, दोन, पाचच्या दोन भाग. हा भाग भरण्यासाठी आपल्याला किती वेळ लागेल असा प्रश्न आहे आपला. तर कसं सॉल्व्ह करायचं बघा, हे तीन भाग भरण्यासाठी आपल्याला दहा मिनिटे लागतात, तर दहा मिनिटं म्हणजे आपल्याला किती सेकंद झाले ते, दहा गुणिले एक मिनिट म्हणजे साठ सेकंद, बरोबर सहाशे, सहाशे सेकंद. तर दोन भागांची किती हे आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे. तर बघा काय करायचं, तिरकस गुणाकार करायचा, तीन गुणिले आपण इथं एक्स मानू आणि दोन गुणिले सहाशे. तर हे किती झाले, तीन एक्स आणि हे बाराशे, एक्स इकडंच राहिला, बाराशे डिवायडेड बाय तीन, तीन चौक बारा, एक्सची किंमत किती आली, चारशे. चारशे कशात आलं, सेकंदामध्ये. चारशे सेकंद म्हणजे किती मिनिट, सहा सहा छत्तीस, तीनशे साठ, सहा मिनिट. चारशे सेकंद म्हणजे सहा मिनिटचे तीनशे साठ, सहा मिनिट आणि वरचे चाळीस सेकंद, सहा मिनिट आणि चाळीस सेकंद. हे काय आलं आपलं उत्तर. तर राहिलेला दोन भाग भरण्यासाठी आपल्याला सहा मिनिट चाळीस सेकंद लागतील.
तर पहा मित्रांनो पुढचा प्रश्न, एक पाण्याची टाकी एका नळाने आठ तासामध्ये भरते, दुसऱ्या नळाने चार तासात रिकामी होते. जर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केले तर भरलेली टाकी किती वेळात रिकामी होईल? तर काय विचारलंय पहा मित्रांनो या प्रश्नामध्ये, एक पाण्याची टाकी आहे, समजा ही पाण्याची टाकी आहे, दोन नळ आहेत तिला, एक रिकामी करण्यासाठी आणि एक भरण्यासाठी. हा नळ आठ तासामध्ये टाकी भरतोय आणि हा चारच तासात टाकी रिकामी करतोय. पूर्ण भरलेली टाकी चार तासात रिकामी करतोय हा नळ आणि हा आठ तासामध्ये भरतोय. हा आपण ए मानला, हा बी मानला. तर कसं सोडवायचं हे उदाहरण? एक फॉर्म्युला आहे बघा, T is equal to A गुणिले बी डिव्हायडेड बाय, एक रिकामी करतोय म्हणून आपण इथं ए वजा बी. तर हा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा, एक नळ पाणी भरतोय आणि एक रिकामी करतोय. या प्रकारचं जर उदाहरण आपल्याला विचारलं गेलं तर अशा पद्धतीचा हा फॉर्म्युला लक्षात ठेवा. तर यामध्ये किमती टाका, आठ गुणिले चार भागिले आठ वजा चार. इथे काय करायचं बघा, जी मोठी संख्या आहे ना तीच ए मानायची. अशा प्रकारच्या प्रश्नामध्ये जी मोठी संख्या दिलेली असते आपल्याला ती ए मानायची, मायनस करायचं असेल त्यावेळेसच्या एक्झाम्पलमध्ये. आणि छो लहान संख्या जी असते ती आपली बी मानायची. मग सोडून घ्या हे, आठ गुणिले चार चोक बत्तीस, आठातून चार गेले चार, चार एके चार, चार आठी बत्तीस, आठ तास. तर काय होईल, दोन्ही नळ एकाच वेळी चालू केले तर हा ही टाकी रिकामी होण्यासाठी आपल्याला आठ तास लागतील. अशा प्रकारचे उदाहरण सोडवण्यासाठी आपल्याला हा फॉर्म्युला लक्षात ठेवावा लागेल, ए गुणिले बी, ए मायनस बी. आणि जर आपल्याला विचारलं, जर दोन्ही नळ दोन नळ दिले जातात काही वेळेस आणि दोन्ही नळ सोबत चालू केले असता तर आपल्याला इथे बेरीज करायची असते.
पहा मित्रांनो, पुढचा प्रश्न. एका नळाने एक टाकी वीस मिनिटात भरते, दुसऱ्या नळाने तीस टाकी तीस मिनिटांमध्ये भरते. जर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केले तर टाकी भरण्यासाठी लागणारा वेळ किती असेल? तर पहा मित्रांनो, ही टाकी आहे. आपल्याला काय दिलंय, हा एक नळ दिलाय आणि हा एक नळ दिलाय. हा वीस मिनिटामध्ये भरतोय आणि हा तीस मिनिटामध्ये ही पूर्ण टाकी पाण्याने भरली जाते. तर आपल्याला काय विचारलंय, हे दोन्ही नळ ज्यावेळेस सोबत चालू केले असतील तर ही पूर्ण टाकी भरण्यासाठी किती वेळ लागेल? तर हे उदाहरण कसं सोडवायचं, आपला मा अगोदरचा तोच formula T is equal to A गुणिले बी छेद ए अधिक बी. आपण इथं अधिक का घेतलं, कारण दोन्ही नळांनी आपल्याला एकच क्रिया करायची, आपल्याला दोन्ही नळांनी टाकी भरायची, तर त्यामुळे आपण इथं उदाहरण फॉर्म्युल्यामध्ये प्लस घेतलं. तर यामध्ये किमती ठेवा, वीस गुणिले तीस भागिले वीस अधिक तीस, किती झालं, बेत्रिक सहा, हे दोन शून्य, हे तीस आणि वीस पन्नास, शून्याला शून्य गेले, पाचने साठला भाग द्यायचा, पाच एके पाच, बारा पंचे साठ, किती आलं आपलं उत्तर, बारा मिनिटे. हा आपल्याला पूर्ण लागणारा time. Option C correct answer. तर अशा प्रकारे आपल्याला जर दोन्ही नळ टाकी भरण्यासाठी किती वेळ लागेल असं विचारलं असेल तर आपल्याला इथे प्लस घेऊन हा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आणि एक टाकी भरण्यासाठी आणि एक नळ रिकामी करण्यासाठी जर प्रश्न विचारलेला असेल तर आपल्याला इथे मायनस घ्यायचं. अशा प्रकारचे प्रश्न हे आपल्याला परीक्षेत हमखास विचारले जातात.